नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ईश्वरी Hadkar, Hadkar Teacher चॅनलवर परत एकदा तुमचं मनापासून स्वागत करते. आपण इंग्लिश आणि मराठी सेमी इंग्लिश माध्यमच्या मुद्दा विद्यार्थ्यांसाठी भाषा अभ्यास हा टॉपिक सुरू केलेला. त्यापैकी प्रश्न क्रमांक चार अ हा भाषा अभ्यासचा घटक मी व्याकरण आधारावित आधारात जे क्वेश्चन असतात ते आपण पूर्ण केलेले आहेत. इंग्लिश मिडियमचे वेगळे आणि सेमी इंग्लिश मिडियमचे वेगळे. परंतु आता जो प्रश्न क्रमांक चार आ हा भाषिक घटकांवर आधारित कृती नावाचा जो प्रश्न असतो तो दोन्ही मीडियमच्या मुलांना सेम असतो. त्यामुळे दोन्ही विद्यार्थ्यांना मिळून मी हा एकच व्हिडिओ बनवला आहे. या प्रश्नातही चार उपप्रश्न असतात. त्यापैकी पहिला जो प्रश्न आहे शब्दसंपत्ती, जो चार गुणांसाठी असतो, तो आता आपण अभ्यासणार आहोत. तर विभाग चार भाषा अभ्यास, एकूण गुण सोळा, आठ मार्काचे प्रश्न आपण ऑलरेडी बघितलेत. प्रश्न क्रमांक चार आ भाषिक घटकांवर आधारित कृत आधारित कृती, त्या त्यापैकी प्रश्न क्रमांक एक शब्द संपत्ती ते चार गुणांसाठी असतात. ते तिन्ही मीडियमसाठी हा क्वेश्चन सारखाच असतो, for all medium, Marathi, semi English and English medium. तर ह्यावर आधारित कोणकोणत्या कृती विचारल्या जातात चार मार्कासाठी त्या बघूया. खाली मी ज्या सहा कृती दिल्या आहेत त्यापैकी कोणत्याही चार कृती एक एक मार्कासाठी एक्झामला विचारल्या जातात. समानार्थी शब्द लिहा, विरुद्धार्थी शब्द लिहा, शब्दसमूहाबद्दल एक शब्द लिहा, वचन ओळखा किंवा वचन लिहा, लिंग बदला किंवा लि लिंग ओळखा, शब्दातील अक्षरांपासून अर्थपूर्ण शब्द तयार करा, अशा प्रकारे प्रश्न ह्या टॉपिकवर विचारले जातात. यापैकी कोणत्याही चार घटकांवर प्रत्येकी एक गुणांच्या कृती विचारल्या जातात.
तर ह्यामध्ये जे प्रश्न विचारले जातात ते प्रश्नाच्या सुरुवातीलाच सांगितले की भाषिक घटकांवर आधारित प्रश्न असतात. म्हणजे हे ह्यांचा पाठ्यपुस्तकाशी थोडा कमी संबंध असतो. पाठ्यपुस्तकासंबंध संदर्भात जे तुम्हाला विरुद्धार्थी, समानार्थी किंवा इतर जे प्रश्न येतात ते त्या त्या उतार्याखाली असतात. म्हणजे तुम्हाला जे प्रश्नपत्रिकेमध्ये अपठित पठित उतारे असतात त्या त्या संदर्भातले त्या त्या लेसन खा लेसनवरील क्वेश्चन असतात. परंतु ह्या ज्या कृती असतात भाषिक घटकांवर आधारित, ते मराठी भाषेचे जे तुम्हाला ज्ञान आहे, म्हणजे जे सा साधारणतः सामान्य ज्ञान आहे तुम्हाला, त्याबद्दल सोपे सोपे प्रश्न असतात, एवढे काही कठीण प्रश्न नसतात. त्यामुळे त्यातली काही उदाहरणं मी तुम्हाला इथे घेतली आहेत. पहिलं बघूया आपण, समानार्थी शब्द लिहा. समानार्थी शब्द लिहा एक मार्कासाठी एक मार्कासाठी एक प्रश्न विचारला जातो. त्यातले काही समानार्थी शब्द आपण बघूया. जिभेला दुसरा शब्द आहे रसना, पाणी जल, ढग मेघ, आई माता, जन लोक, बिकट कठीण, घर गृह, आठवण स्मरण, साखर शर्करा, कान कर्ण. असे वेगवेगळे जे तुम्हाला सामान्यपणे माहिती असतात त्यापैकीच कुठलाही एखादा सोपा समानार्थी शब्द इथे विचारला जातो. पुढे थोडे विदा विरुद्धार्थी शब्द लिहा, या संदर्भात काही उदाहरणं बघूया.
खाजगी विरुद्ध सार्वजनिक, विश्वास विरुद्ध अविश्वास, जास्त विरुद्ध कमी, नवे विरुद्ध जुने, दिवस विरुद्ध रात्र, मित्र विरुद्ध शत्रू, दुःख विरुद्ध सुख, फायदा विरुद्ध तोटा, उतरण विरुद्ध चढण आणि सत्य विरुद्ध असत्य. आता समानार्थी शब्द लिहिताना तुम्हाला मध्ये असे डॅश काढावे काढायची असते आणि विरुद्धार्थी शब्द लिहिताना इथे अपोजिटचं साईन काढायचं असतं. तिसरी जी कृती यावर विचारली जाते ती म्हणजे शब्दसमूहाबद्दल एक शब्द लिहा. आपण प्रचलितपणे जे शब्द वापरतो एखाद्या शब्दसमूहाबद्दल त्याचा समावेश यामध्ये होतो. जसं की एखाद्याला केलेल्या उपकारांची जाण ठेवणारा त्याला आपण काय म्हणतो? कृतज्ञ. जाण न ठेवणारा त्याला काय म्हणतो? कृतघ्न. त्याच्यानंतर खोटे बोलणारा खोटारडा, असे जे आपण शब्द वापरतो, एक म्हणजे जो शब्दसमूह असतो त्याबद्दल एकच शब्द वापरतो, तो तिथे लिहिणे अपेक्षित असते आणि त्याला एक मार्क असतो. अशा प्रकारे एकशे सतरा शब्दांचा मी तुमच्यासाठी एक महत्त्वाचे जे शब्दसमूह आहेत त्यांचा एक ग्रुप बनवला आहे, ते मी तुम्हाला इथे पाठवते. त्याचा तुम्ही नीट अभ्यास करा आणि जे तुम्हाला येत नसतील ते वेगळे नोंद करून ठेवा. इथे जसे की आहे बघा, पहिलाच शब्द मेहनत करणारा म्हणजे मेहनती किंवा श्रमिक, त्याच्यानंतर ज्ञान प्राप्त करणारा ज्ञानार्थी, सर्वांवर दया करणारा करुणाकर, संता संतांची आप आपल्यावर असलेली कृपा संतकृपा, देवासाठी ते केलेले देवा आलय देवालय, इतरांचे विचार लक्षपूर्वक ऐकणारा श्रोता, सर स्वतः स्वतःवरचा ठाम विश्वास आत्मविश्वास, पाच इंद्रियांचा समूह समूह पंचेंद्रिय, चांगले हास्य सुहास्य, जाणीवेने काम करणे जाणीवपूर्वक, इतरांवर प्रभाव पड पडेल असा प्रभावी भारदस्त, खूप वय असणारा वयस्कर, उत सर्वात उत्तम उत्तम किंवा सर्वोत्तम, अतिशय आनंद अत्यानंद, आकलन करण्याची किंवा समजून घेण्याची शक्ती आकलन शक्ती, हजर नसणारा गैरहजर, गाणी गाणारा गायक, प्रचार करणारा प्रचारक, प्रवचन करणारा प्रवचनकार, कीर्तन करणारा कीर्तनकार, आरोग्य देणारी आरोग्यदायी, स्वतःचे काम स्वतः करणारा स्वावलंबी, दुसऱ्यावर अवलंबून असणारा परावलंबी, राजाचा वाडा राजवाडा, साखर घालून केलेला पदार्थ भात साखर भात, पशुपक्ष्यांबद्दलचे प्रेम भूतदया, बहुतकांचे ऐकून घेणारा बहुश्रुत, कमी बोलणारा अबोल, केलेल्या उपकारांची जाण ठेवणारा कृतज्ञ, न ठेवणारा कृतघ्न, सरकारी हिशोब किताब ठेवणारा लेखनिक, कंठनिळा असलेला निळकंठ, डोक्यावर जटा असलेला जटाधारी, जास्त संपत्ती असलेला धनवान. त्यानंतर ह्या बाजूला बघा परत जास्त जमीन असलेला जमीनदार, पैसे कर्जाऊ देणारा सावकार, ज घरात राहणारी स्त्री गृहिणी, घरात राहणारा पुरुष गृहस गृहस्थ, ज्याच्यात अनेक अर्थ आहेत अनेकार्थी, दान देणारा दानशूर, ज्याचे हात गुडघ्यापर्यंत लांब आहेत अजानबाहू, फुलांचा एकत्रित गुच्छ पुष्पगुच्छ, अनेक शब्दा शब्दांचे अर्थ एकत्र असणारा शब्दकोश, अंगावर खवले असणारा खवलेकरी, खोटे बोलणारा खोटारडा, एका अंगाने केलेला विचार एकांगी, विश्वाशी बंधुत्वाचे नाते असणारा विश्वबंधुत्व, ज्या अरण्यात पशूंना मारले न जाता अभय दिले जाते अभयारण्य, संरक्षणासाठी अंगात घातलेले वस्त्र चिलखत, कानात घातलेली फुले कर्णफुले, अनेक वस्तूंचा केलेला एक एका ठिकाणी केलेला संग्रह संग्रहालय, धर्म पाळणारा धार्मिक, भरवसा ठेवावा अशी व्यक्ती विश्वासू, कल्पना नसताना अचानक घडलेली घटना अकल्पित, मनात पक्का निश्चय करणे दृढनिश्चय, एखाद्या वस्तूची टंचाई दुर्भिक्ष, एखाद्याला जीवन देणारी जीवनदायी, नवीन निर्माण करणारे नवनिर्मित, शिस्तीची आवड असणारा शिस्तप्रिय, हिताच हितासाठी चांगला उपदेश हितोपदेश, दिशा दाखवणारे यंत्र होकायंत्र, काही काळानंतर कालांतराने, भावभावनांचे विश्व भावविश्व, वैद्यक विषय शिकवणारे शास्त्र वैद्यकशास्त्र, चिक चिखल असलेली भूमी क कर्दमभूमी, जो विसरता येत नाही असा अविस्मरणीय, आधी जन्माला आलेला अग्रज आणि ज्याला जिंकता येत नाही असा अजिंक्य. अजूनही मी काही जे शब्द आहेत पुढचे ते इथे दिले आहेत, ते व्हिडिओ पॉज करून सगळे वाचा आणि जे काही येत नाही आहेत ते तुम्ही नीट नोंद करून घ्या. हे अशा प्रकारे एकूण एकशे सतरा शब्द जरी तुम्ही केलात तरी हा एक मार्क तुम्हाला सहज मिळेल. हे जे शेवटी आहे तो पण बऱ्याच वेळा विचारतात, ज्याला कोणीही शत्रू नाही असा अजातशत्रू. आता त्याच्यावरती इथे काही एक्सरसाइज दिला आहे बघा. शब्दसमूहाबद्दल एक शब्द चौकटीत लिहा. पायी चालण्याची वाट, काय म्हणतो त्याला आपण पायवाट. काही बोलण्यास शब्दच नसणे निशब्द. स्वतःवर ठाम विश्वास असणारा आत्मविश्वासी. खूप वय असणारा वयस्कर. आणि चिखलातून उगवणारे कमळ किंवा पंकज. इथे त्याची उत्तरं पण दिली आहेत खाली. इथे असं आहे की जोड्या जुळवा, म्हणजे शब्दसमूह आणि त्याच्यासाठी जो एक शब्द वापरला जातो त्याच्या जोड्या जोड्या जुळवायच्या आहेत. ठरवलेले व्रत मध्येच मोडणे, ह्याला काय म्हटलं जातं ह्याच्यापैकी बघा व्रतभंग. वजन घटवण्यासाठी आहार बदलण्याची कल्पना डाएट. भाषेचा प्रवाह वाक्प्रचार, वाक्प्रवाह. भीष्माने केलेली प्रतिज्ञा भीष्म प्रतिज्ञा. अनेक बातम्या एकत्र असणारे बातमीपत्र. नंतर विचारला जाणारा चौथा प्रश्न असतो की एक वचन अनेक वचन लिहा किंवा अने एक वचन अनेक वचनमध्ये बदल करा. जसं की इथे धावा दिलं आहे तर ते वचन ओळखायला आलं तर धावा म्हणजे काय, तर अनेक वचन, आणि त्याचं एक वचन काय होणार, धाव. शिक्षक विचारलं तर ते एक वचन झालं आणि शिक्षकचं पण अनेक वचन, एक अनेक वचन आणि एक वचन सारखंच होतं. त्यामुळे जर शिक्षक शब्द आला तर तो दोन्ही प्रकारच्या वचनमध्ये येतो. स्वाक्षरी एक वचन आणि त्याचं अनेक वचन होतं स्वाक्षऱ्या. झाडे अनेक वचन आणि त्याचं एक वचन होतं झाड. पुस्तक अनेक वचन आणि त्याचं एक वचन सॉरी आणि त्याचं अनेक वचन होतं पुस्तके. आता ह्यामध्ये प्रश्न विचारताना तुम्हाला एकतर वचन ओळखा असा येतो किंवा वचन बदला असा येतो. जर वचन ओळखा असा आला तर जो काही तुम्हाला शब्द दिला आहे, समजा स्वाक्षरी शब्द दिला आहे तो एक वचन असंच लिहायचं, आणि वचन बदला आला तर स्वाक्षरी डॅश स्वाक्षऱ्या अशा प्रकारे उत्तर लिहायचं. त्यामुळे हा प्रश्न जरा नीट वाचा, कारण काय काय वेळेला मुलं काय करतात, जिथे वचन बदला असं असतं तिथे वचन लिहून ठेवतात कुठलं आहे ते, आणि जिथे ओळखा असं असतं तिथे वचन बदलून ठेवतात. त्यामुळे प्रश्न नीट वाचून त्याचं उत्तर लिहा. पुढे लिंग बदला किंवा लिंग ओळखा. आता इथे एक एक वचन आणि अनेक वचन पण ओळखायचं जे आहे त्याचा एक क्ल्यू देते तुम्हाला. आता धावा हा शब्द आला तर असं म्हणून बघायचं की एक काय होऊ शकते धाव आणि अनेक धावा, आपणच तोंडात येतं आपल्या. एक स्वाक्षरी अनेक स्वाक्षऱ्या, एक झाड अनेक झाडे, एक पुस्तक अनेक पुस्तके, एक शिक्षक अनेक शिक्षक येत नाही ना तोंडात, अनेक शिक्षक येतं. त्यामुळे एक अनेक असं लावून बघितलं शब्दाला की आपल्याला एक वचन अनेक वचन लगेच लक्षात येतं. आता बघूया लिंग बदला किंवा लिंग ओळखा. लिंग बदला आणि लिंग ओळखामध्ये लिंग तीन प्रकारचे आहेत, स्त्रीलिंग, पुल्लिंग आणि नपुसकलिंग. शब्दाला तो लावला आणि जर बरोबर शब्द असेल तर तो पुल्लिंग शब्द होणार, ती लावला आणि जर बरोबर असेल तर स्त्रीलिंग शब्द होणार, आणि ते लावला आणि जर बरोबर होत असेल तर तो नपुसकलिंगी शब्द होणार. कसं ते बघूया. मित्र हा शब्द समजा तुम्हाला एक्झामला आला की मग तुम्ही लावून बघा तो, ती, ते. मित्र, तो मित्र, ती मित्र की ते मित्र. एकच मित्र आहे ना इथे, मग इथे काय लिहायचं, तो मित्र म्हणजेच कुठला झाला हा पुल्लिंग शब्द. ती मैत्रीण म्हणजेच नपुसकलिंग. ती आई स्त्रीलिंग. आता तो वडील आपण म्हणताना ते वडील म्हणतो, पण पुल्लिंग म्हणजे तो वडील म्हणजेच पुल्लिंग. ते झाड नपुसकलिंग. तो झेल पुल्लिंग. ती मॅच स्त्रीलिंग.
ते तिकीट नपुसकलिंग. अशा प्रकारे तो, ती, ते असे शब्द लावून तुम्ही पुल्लिंग, नपुसकलिंग आणि स्त्रीलिंग ह्याचं लिंग ओळखू शकता. आणि बदला म्हटलं तर हे आता जसं उदाहरण दिले तसंच मित्र दिला आणि बदलायला सांगितलं त्याचं मैत्रीण होणार, आईचं पुल्लिंग वडील होणार, झाडचं नाही देणार तुम्हाला, पुल्लिंग स्त्रीलिंग आणि स्त्रीलिंग पुल्लिंग असंच बदलायला देतात. त्यामुळे त्याची प्रॅक्टिस नीट करा.
ते इंग्लिश मिडियमच्या पेपरमध्ये प्रश्न क्रमांक चार आमध्ये जो पहिला प्रश्न आला आहे
तो आपण एक बघूया आणि मराठी मीडियमच्या पेपरमध्ये कशा प्रकारे आला तो एक बघूया. प्रश्न क्रमांक चार आ, भाषिक घटकांवर आधारित कृती, त्यातला पहिला शब्दसंपत्ती. प्रश्न क्रमांक एक, खालील शब्द शब्दसमूहासाठी एक शब्द लिहा. शरीराला आवश्यक असणाऱ्या अन्नाविषयी माहिती देणारे शास्त्र, एक गुण आहे त्याला. कुठलं शास्त्र तर आहारशास्त्र. खालील शब्दांचे विरुद्धार्थी शब्द लिहा. खरेदी विरुद्ध विक्री, अभागी विरुद्ध सभागी. खालील शब्दांचे वचन बदला. गाणे, मग काय सांगितलं तुम्हाला, कसा क्ल्यू दिलाय? एक गाणे अनेक गाणी, म्हणजेच गाणे डॅश करून इथे गाणी असं लिहायचं. कथा, वचन बदलायचं, एक कथा अनेक सुद्धा कथा, कथे म्हणत नाही आपण, म्हणजे कथा पुढे डॅश करून परत कथाच लिहायचं. चौथा प्रश्न दिलाय त्यांनी, अधोरेखित शब्दांचे लिंग बदलून वाक्य पुन्हा लिहा. शिक्षक वर्गात मन लावून शिकवत होते. शिक्षकचं लिंग कुठलं झालं? तो शिक्षक म्हणजे पुल्लिंग आणि ती शिक्षिका म्हणजे स्त्रीलिंग. म्हणजे शिक्षकच्या ऐवजी काय वापरायचं आहे तुम्हाला इथे? शिक्षिका. शिक्षिका वर्गात मन लावून शिकवत होत्या, होतेचं होत्या होणार इथे किंवा होती येणार. शिक्षिका वर्गात मन लावून शिकवत होती. अशा प्रकारे हे चार गुणांचे प्रश्न विचारले जातात. आता आपण एक सेमी इंग्लिशचा पेपर बघूया.
आता हा मराठी मीडियम आणि सेमी इंग्लिश मिडियमचा एक पेपर आहे, त्यात काही विचारलेले प्रश्न बघूया. खालील शब्दांचे समानार्थी शब्द लिहा. स्तुती म्हणजे काय? कौतुक. माती, मृदा. खालील शब्दसमूहाबद्दल एक शब्द लिहा. सरकारकडून शिक्षणासाठी विद्यार्थ्यांना मिळणारी मिळणारी रक्कम शिष्यवृत्ती. खालील शब्दाचे लिंग बदला.
लिंग बदला असा शब्द आहे. काका म्हणजेच तो काका, त्याचं काय लावणार आपण स्त्रीलिंग करताना? स्त्रीलिंग करताना ती शब्द म्हणजे ती काकी, म्हणजे काकाचं अपोजिट लिंग झालं काकी. पाहुणा, पाहुणी, ती पाहुणी आणि तो पाहुणा म्हणजे पाहुणी पाहुणा. पुढे खालील शब्दांचे वचन बदला. बदला असा शब्द आहे. एक कुटुंब अनेक कुटुंबे.
एक बांगडी अनेक बांगड्या म्हणजे कुटुंब कुटुंबे आणि बांगडी बांगड्या असं इथे लिहायचं आहे. अशा प्रकारे भाषिक घटकावर आधारित शब्दसंपत्ती हा टॉपिक इथेच संपला आहे. उद्या आपण लेखन नियमानुसार लेखन आणि खालील वाक्यातील विरामचिन्ह ओळखा हे दोन्ही टॉपिक जे सोपे आहेत ते एकाच व्हिडिओमध्ये कव्हर करूया.
हा तुम्हाला प्रश्न विचारू शकतात, शब्दातील अक्षरांपासून अर्थपूर्ण शब्दात शब्द तयार करा. म्हणजे एखादा शब्द तयार देतात तुम्हाला आणि त्यापासून तुम्हाला वेगळे चार शब्द बनवायचे, कारण प्रत्येक शब्दाला वन फोर्थ मार्क असतो. दोन श शब्द बनवल्यावर तुम्हाला एक मार्क मिळणार आणि दोन शब्द बनवल्यावर सॉरी दोन शब्दांना अर्धा मा मार्क आणि आणखी दोन शब्दांना अर्धा मार्क, असे हे एक मार्काचे चार शब्द तुम्हाला एका शब्दापासून बनवायचे आहेत. आता इथे शब्द दिला आहे समाधान. मग समाधानमध्ये वेगवेगळी अक्षरं अशी घेऊन बघूया कुठले कुठले शब्द तयार होत आहेत. स मान हा एक शब्द झाला, मान, त्याच्यानंतर मास आणि नस. त्यानंतर बघूया स्तुतीपर, हा स्तुती एक शब्द होणार वेगळा अर्थपूर्ण आणि पर. त्यानंतर पती, तीर असे शब्द त्यापासून तयार होत आहेत. दिवसभर, दिवस, भर, वर, रस. पूर्णविराम, पूर्ण, विराम, राम आणि पुरा. नंतर ताजमहल, ताज, महल, जल आणि हल असे आपण चार वेगवेगळे शब्द एका शब्दापासून तयार करून एक्झामला लिहायचे आहेत. आता ह्याची प्रॅक्टिस करण्यासाठी आधी यातील कोणत्याही चार प्रश्नापैकी तुम्हाला एका गुणासाठी सहा जे प्रश्न आहेत त्यापैकी कोणतेही चार प्रश्न तुम्हाला एका मार्कासाठी विचारले जातात. आता तुमच्याकडे जे गाईड्स असतील, वेगवेगळ्या पब पब्लिकेशनच्या तुम्ही गाईड्स वापरत असाल, जसं की नवनीत, टार्गेट, मास्टर की वगैरे, त्यामध्ये प्रत्येक जो तुम्ही पाठ शिकता त्याच्या पाठाच्या शेवटी, त्या लेसनच्या शेवटी तुम्हाला भाषा अभ्यास म्हणून हा एक स्वतंत्र घटक असतो. त्याच्यामध्ये वेगवेगळे भाषिक कृतीवर आधारित एक्सरसाइज आहेत, त्यांचा अभ्यास करा. म्हणजे एकदा जरी वाचलात ते तरी तुमचा हा जो घटक आहे तो नीट होऊन जाईल.
व्हिडिओला जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोचवा. तसेच व्हिडिओला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि लाईक करा. धन्यवाद.